नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. व्हाईट हाऊसमध्ये 18 जून रोजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पाकिस्तानचे फील्ड मार्शल असीम मुनीर यांचं स्नेहभोजन झालं. यावेळी नेमकी कोणती चर्चा झाली याचा तपशील आता हळूहळू सूत्रांच्या हवाल्याने बाहेर येतोय. अमेरिकेने पाकिस्तानला शस्त्रसज्ज करण्याचं गाजर दाखवलं आहे. अमेरिकेकडे असलेलं अत्युच्च संरक्षण तंत्रज्ञान देण्याची तयारी दाखवलेली आहे. याच्यामध्ये कदाचित या तंत्रज्ञानाचा जिवंत आविष्कार असलेल्या F-35 या स्टेल्थ लढाऊ विमानांचा समावेश असण्याची शक्यता आहे. हे ते विमान आहे जे अमेरिकेने अनेक नॅटो देशांना दिलेलं आहे. हे तेच विमान आहे ज्याचा वापर करून इस्रायल इराणवर सध्या अग्निवर्षाव करतोय. ट्रम्प यांनी प्रस्ताव दिलेला आहे, परंतु कोणत्याही प्रस्तावाच्या अटी शर्ती असतात आणि या प्रस्तावाच्या सुद्धा काही शर्ती असणं स्वाभाविक आहे. ट्रम्प हे अत्यंत बेभरवशाचे नेते आहेत. ते जे बोलतात ते करतातच असं नाही आहे. परंतु तरीही समजा ट्रम्प यांनी जो प्रस्ताव दिला आहे तो प्रत्यक्षात आला, F-35 पाकिस्तानला मिळालं तर त्याचा भारताच्या सुरक्षेवर कितपत परिणाम होऊ शकेल? तज्ज्ञांमध्ये सध्या याच्याबद्दल चर्चा सुरू आहे. स्टेल्थ लढाऊ विमानं बनवणारे फक्त 4 देश जगामध्ये आहेत. एक अमेरिका आहे, दुसरा चीन, तिसरा रशिया आणि चौथा तुर्की आहे. रशियाने Su-57 ही स्टेल्थ विमानं बनवलेली आहेत. तुर्कीने TF हे लढाऊ विमान बनवलेलं आहे. चीनचं J-35 बनवून सज्ज आहे आणि हे विमान पाकिस्तानला देण्याची तयारी चीनने दाखवलेली आहे. परंतु अमेरिकेचा असा दावा आहे की आमच्याकडे जे F-35 हे लढाऊ विमान आहे, जे स्टेल्थ आहे, त्याची तोड जगात कुठेही नाही आहे. जगातलं कोणतंही स्टेल्थ लढाऊ विमान याची बरोबरी करू शकत नाही. खरं तर अमेरिकेकडे F-22 Raptor आणि B-2 bomber ही दोन स्टेल्थ आहेत, परंतु चर्चा नेहमी F-35ची होते, कारण हे असं विमान आहे जे अमेरिकेने जगातल्या अनेक देशांना विकलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा अमेरिका दौऱ्यावर होते तेव्हा राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी जाहीरपणे भारताला या विमानाची ऑफर दिली होती, भारताने न मागता. भारत या ऑफरबद्दल फारसा गंभीर नाही आहे. खरं तर भारत द्विधा मनस्थितीमध्ये आहे. रशियाचं Su-57 विकत घ्यायचं की अमेरिकेचं F-35 याच्याबद्दल भारताने अद्याप निर्णय घेतलेला नाही आहे. अमेरिका जर पाकिस्तानला त्यांची cutting edge defence technology offer करत असेल तर त्या मोबदल्यात अमेरिकेला काय हवं आहे? दोन तीन गोष्टी हव्या आहेत छोट्या मोठ्या. एकतर इराण विरोधात जे युद्ध सुरू आहे त्या युद्धामध्ये पाकिस्तानची साथ आणि पाकिस्तानची भूमी. दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, अमेरिकेने अट घातली आहे की पाकिस्तानने चीनची साथ पूर्णपणे सोडावी आणि रशियाच्या सुद्धा नादाला लागू नये. F-35 अत्यंत घातक अशा प्रकारचं स्टेल्थ विमान आहे. हे लढाऊ विमान अमेरिका पाकिस्तानला देईल का? याच्यापूर्वी असं घडलेलं आहे. अफगाणिस्तान युद्धाच्या वेळी अमेरिकेने पाकिस्तानला F-16 ही लढाऊ विमानं देऊ केली होती, परंतु अट घातली होती की ही विमानं अफगाणिस्तान वगळता अन्य कोणत्याही देशाच्या विरोधामध्ये वापरू नये.
परंतु तो पाकिस्तान आहे. अशा प्रकारच्या अटी मनावर घेणं हा पाकिस्तानचा स्वभाव नाही आहे. पुलवामाचा वचपा काढण्यासाठी भारताने जेव्हा बालाकोटचा हवाई हल्ला केला, त्या काळामध्ये भारताच्या जुनाट आणि भंगारात काढण्याच्या लायकीच्या मिग-29 या लढाऊ विमानाने पाकिस्तानचं F-16 हे विमान पाडलं होतं. अमेरिकेने पाकिस्तानला दिलेल्या अत्यंत अद्ययावत अशा युद्धसामुग्रीचा निकाल लावण्याची कामगिरी भारताने एकदा नाही, वारंवार केलेली. 1965च्या भारत पाकिस्तान युद्धाच्या दरम्यान पॅटन रणगाड्यांचा प्रचंड बोलबाला होता. अमेरिकेने हे अत्यंत अद्ययावत असे रणगाडे पाकिस्तानला दिले होते आणि या रणगाड्यांमुळे पाकिस्तान भारतावर भारी पडेल अशा प्रकारची चर्चा होती. प्रत्यक्षात जेव्हा युद्ध सुरू झालं तेव्हा वीर हवालदार अब्दुल हमीद यांनी फक्त रिकॉइललेस रायफलचा वापर करून पाकिस्तानच्या 6 पॅटर्न रणगाड्यांचा निकाल लावला. अर्थ स्पष्ट आहे, तुमच्याकडे कोणती युद्ध सामुग्री आहे त्याच्यापेक्षा तुमच्या सैनिकांच्या मनगटामध्ये किती जोर आहे आणि काळजामध्ये किती हिंमत आहे हेच युद्धाच्या काळामध्ये महत्त्वाचं ठरतं आणि भारताने हे वारंवार दाखवून सुद्धा दिलेलं आहे. देशाचं रक्षण करण्यापेक्षा जोडधंदे करून जास्तीत जास्त पैसे कमवणं हा पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांचा मुख्य उद्योग आहे आणि त्याच्यामुळे पाकिस्तान लष्कराची भारताला कधीच चिंता नव्हती. आणि अमेरिका ज्या F-35 विमानांची ऑफर पाकिस्तानला देते अशा प्रकारची चर्चा आहे. कर्मधर्म संयोगाने त्या F-35ची सुद्धा पोलखोल झालेली आहे आणि ती अशा प्रकारे झालेली आहे की भारताला या F-35ची चिंता करण्याचं अजिबातच कारण नाही आहे. आठवड्याभरापूर्वीची घटना आहे, 14 जून रोजीची. ब्रिटिश रॉयल नेव्हीचं प्रिन्स ऑफ वेल्स हे लढाऊ जहाज अरबी समुद्रामध्ये उभं होतं. रात्रीची वेळ होती. F-35B या विमानाने या जहाजावरून उड्डाण केलं. अचानक वातावरण बिघडलं, समुद्र खवळला आणि या विमानामध्ये काही तांत्रिक बिघाड निर्माण झाला. या विमानाच्या वैमानिकाने थिरुअनंतपुरम विमानतळाच्या नियंत्रण कक्षाशी संपर्क साधला. त्यांना सांगितलं की या विमानामध्ये काही तांत्रिक बिघाड निर्माण झालेला आहे, मला लँडिंगची परवानगी द्या. भारताने लँडिंगची परवानगी दिली. हे विमान विमानतळावर उतरलं आणि या विमानाच्या वैमानिकाला पूर्णपणे भारताने सहाय्य केलं, मदत केली. हा वैमानिक जेव्हा केरळच्या धावपट्टीवर उतरला तेव्हा त्यांनी सर्व प्रकारची कारणं सांगितली. एकतर वातावरण बिघडलेलं होतं, इंधन कमी होतं आणि त्याच्यामुळे विमानामध्ये तांत्रिक बिघाड निर्माण झाला, म्हणून मला हे विमान भारताच्या धावपट्टीवर उतरवावं लागलं. त्याने तात्काळ प्रिन्स ऑफ वेल्स या जहाजाशी संपर्क साधला. जहाजावरून तात्काळ एक हेलिकॉप्टर रवाना झालं. या हेलिकॉप्टरमध्ये काही तंत्रज्ञ होते, त्यांनी त्या विमानाच्या दुरुस्तीसाठी तात्काळ प्रयत्न सुरू केले. तर या घटनाक्रमातली गंमत लक्षात घ्या. एक ब्रिटिश वैमानिक भारताच्या नियंत्रण कक्षाशी संपर्क साधतो आणि सांगतो की माझ्या विमानामध्ये तांत्रिक बिघाड झालेला आहे. परंतु तो हे सांगण्याच्या पूर्वी तो जेव्हा सांगतो तेव्हा वेळ असते रात्रीचे 9 वाजून 20 मिनिटं.
परंतु त्याने ही माहिती देण्याच्या पूर्वी भारताची जी integrated air control and command system आहे, त्या सिस्टीमवर कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांनी हे विमान पाहिलेलं असतं. 9:20च्या आधी 2 ते 5 मिनटं म्हणजे भारताच्या हवाई क्षेत्राच्या आजूबाजूला एक विमान घिरट्या घालत आहे आणि नंतर ते विमान भारताच्या हवाई क्षेत्रामध्ये प्रवेश करत आहे. या दोन्ही बाबी भारताच्या अधिकाऱ्यांना आधीच माहिती होत्या. हे विमान भारताने अशासाठी पाडलं नाही कारण ते शत्रू राष्ट्राचं विमान नाही आहे, हे सुद्धा आपल्या अधिकाऱ्यांनी हेरलं. याचा अर्थ ज्याचा स्टेल्थ म्हणून अमेरिका डांगोरा पिटते ते स्टेल्थ विमान भारताच्या रडार यंत्रणांच्या नजरेतून निसटू शकलं नाही. ऐकणाऱ्याला ही घटना साधी सरळ वाटू शकेल, सामान्य वाटू शकेल, कारण अशा घटना अनेकदा घडत असतात की वातावरण बिघडतं, मग वैमानिक जवळच्या नियंत्रण कक्षाशी संपर्क साधतो आणि त्या देशातील अधिकाऱ्यांच्या मदतीने हे विमान त्या देशाच्या धावपट्टीवर सुरक्षितपणे लँड करतं. अशा घटना नव्या नाही आहेत, अशा घटना याच्यापूर्वी घडलेल्या आहेत आणि भविष्यात सुद्धा वारंवार घडतील. परंतु ही घटना सामान्य नाही आहे. या घटनेनंतर जगातील अनेक देशांचे धाबे दणाणलेले आहेत. त्याच्यामध्ये अमेरिका आहे, त्याच्यामध्ये चीन आहे, अनेक बडी राष्ट्र आहेत. कारण जे विमान भारताच्या धावपट्टीवर उतरलं ते विमान एक स्टेल्थ विमान होतं. सध्या स्टेल्थ लढाऊ विमानांचा सगळ्या जगामध्ये Danka वाजतोय, कारण सगळ्या जगामध्ये तणावाचं वातावरण आहे, युद्धसदृश वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये स्टेल्थ विमानांची जी भूमिका आहे त्याला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी टेक्नॉलॉजी आहे ती घाऊक प्रमाणामध्ये सगळ्या देशांकडे उपलब्ध नाही आहे. मुठभर देशांकडे ही टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यामध्ये चीन, अमेरिका, रशिया आणि तुर्की या 4 देशांचा समावेश आहे. स्टेल्थ लढाऊ विमान म्हणजे नेमकं काय प्रकरण असतं? या स्टेल्थ विमानावर अशा प्रकारचा एक थर लावण्यात येतो जेणेकरून हे विमान रडार यंत्रणांच्या नजरेतून आरामात निसटू शकतं. म्हणजे कुठच्याही देशाच्या आकाशामध्ये हे विमान अदृश्यपणे घिरटा घालू शकतं आणि त्या देशाचं अतोनात नुकसान करू शकतं, जे आपण इराणच्या बाबतीत सध्या बघतोच आहोत. या F-35Bच्या अचानक भारतामध्ये झालेल्या लँडिंगमुळे अनेकांना मिया चन्नू प्रकरणाची आठवण झाली. मिया चन्नू प्रकरण आपल्याला माहीत असेल. 2022मध्ये भारतीय हवाई दलाच्या अंबाला तळावरून अचानक एक ब्रह्मोस चुकून उडालं आणि हे ब्रह्मोस पाकिस्तानच्या सीमेमध्ये शिरलं आणि पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये एक मिया चन्नू नावाचा भाग आहे तिथे जाऊन आदळलं. सुदैवाने या ब्रह्मोसमध्ये कोणत्याही प्रकारची स्फोटकं नव्हती. 2 दिवसाने भारताने हे जाहीर केलं की हे ब्रह्मोस चुकून सुटलेलं आहे, ही आमची चूक आहे आणि याच्या संदर्भात आम्ही सखोल चौकशीचे आदेश दिलेले आहेत. या घटनेनंतर अनेक लोकांनी अशा प्रकारचा तर्क केला की भारताची ही चूक नव्हती, भारताने जाणीवपूर्वक केलं जेणेकरून भारतीय ब्रह्मोस जेव्हा पाकिस्तानच्या सीमेमध्ये शिरतं ते पाकिस्तानच्या रडार यंत्रणांना पकडता येतं की नाही, हेरता येतं की नाही. भारताने ही चाचपणी केली, कारण हे जे ब्रह्मोस चुकून सुटलं होतं ते पाकिस्तानच्या सीमेमध्ये तब्बल 4 मिनिटं होतं आणि पाकिस्तानच्या ना रडार यंत्रणांना हे पकडता आलं ना पाकिस्तानला हे ब्रह्मोस रोखता आलं. अंबालाच्या हवाई तळावरून चुकून सुटलेल्या ब्रह्मोसच्या माध्यमातून भारताने जो प्रयोग पाकिस्तानमध्ये केला, म्हणजे पाकिस्तानी रडार यंत्रणांची ज्या प्रकारे चाचपणी केली, तशाच प्रकारची चाचपणी अमेरिका आणि ब्रिटनने या F-35B या स्टेल्थ लढाऊ विमानाच्या माध्यमातून केली तर नाही ना, असा संशय अनेक तज्ज्ञांना आहे. ही चाचपणी कदाचित भारतीय रडार यंत्रणा अमेरिकेच्या स्टेल्थ लढाऊ विमानाला हेरू शकतात की नाही याबाबत होती, परंतु ही चाचपणी भारताच्या पथ्यावर पडली आहे असं म्हणता येईल, कारण हे स्टेल्थ भारताच्या रडार यंत्रणांनी अचूक हेरलेलं आहे. भारताच्या रडार यंत्रणांना हे लक्षात आलं होतं की हे स्टेल्थ भारताच्या हवाई सीमेच्या आजूबाजूला घिरट्या घालत आहे. नंतर हे लक्षात आलं होतं की हे आपल्या हवाई क्षेत्रामध्ये प्रवेश करत आहे. हे विमान शत्रूचं नसून मित्र देशांचं आहे हे सुद्धा भारतीय रडार यंत्रणांच्या लक्षात आलं, आपल्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं. हे भारताचं यश आहे आणि अमेरिकेने जी काही चाचपणी केलेली आहे ती भारताला फळली असंच या घटनेनंतर म्हणावं लागेल. केरळमध्ये झालेल्या अकस्मात लँडिंगनंतर एक गोष्ट स्पष्ट झाली, भले अमेरिकी स्टेल्थ तंत्रज्ञानाचा Danka सगळ्या जगात वाजतोय, परंतु भारतावर मात्र त्याची जादू निश्चितपणे चालणार नाही आहे, कारण भारताकडे या जादूची तोड आधीपासून उपलब्ध आहे. ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये आपण अमेरिकेच्या अनेक F-16 विमानांचा बाजार उठवला. आपल्या लढाऊ विमानांनी लक्ष्य करून F-16 विमानं पाडली. तोच प्रकार भविष्यामध्ये F-35 विमानांबद्दल सुद्धा होऊ शकतो हे भारताने आता दाखवून दिलेलं आहे. व्हाईट हाऊसमध्ये पाकिस्तानचे फील्ड मार्शल असीम मुनीर यांना जेवू खाऊ घातल्यानंतर राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी जे काही आश्वासन दिलेलं आहे की आम्ही अमेरिकेचं संरक्षण तंत्रज्ञान तुम्हाला देऊ, ते आश्वासन सशर्त आहे. म्हणजे पाकिस्तानने काही अटींची पूर्तता केली तरच हे संरक्षण तंत्रज्ञान पाकिस्तानला मिळू शकेल. या अटी ज्या आहेत त्यापैकी काही अटी पाकिस्तान पूर्ण करू शकतो. उदाहरणार्थ पाकिस्तान इराणच्या पाठीमध्ये खंजीर खुपसू शकतो. अमेरिकेने जर भरपूर पैसे दिले तर कदाचित उघडपणे तो इराणची कंबर तोडण्यासाठी अमेरिकेची मदत करू शकतो. परंतु अमेरिकेने जी दुसरी अट टाकलेली आहे की चीनची साथ सोडा, हे पाकिस्तानला अजिबात शक्य नाही आहे. कारण चीन आणि पाकिस्तानच्या तंगड्या एकमेकांमध्ये अशा काही गुंतलेल्या आहेत की पाकिस्तान चीनची साथ सोडू शकत नाही. चीन हा फक्त पाकिस्तानचा दाता नाही आहे, पाकिस्तानचा शेजारीसुद्धा आहे आणि तो पाकिस्तानचा बापसुद्धा बनू शकतो. चीनमध्ये इतकी ताकद आहे की पाकिस्तानला कधीही तो चिरडू शकतो. त्यामुळे चीनचा हात सोडणं पाकिस्तानसाठी अशक्य आहे. त्यामुळे ट्रम्प यांचं हे जे आश्वासन आहे ते निव्वळ गाजर ठरणं शक्य आहे. आपल्याला ती गाढवाची गोष्ट माहिती आहे. गाढव खूप थकलेलं असतं आणि ते हळूहळू चालत असतं, ते वेगाने पळावं म्हणून त्याच्या पाठीवर बसलेला जो माणूस असतो तो एका काठीला गाजर बांधतो आणि ते गाढवाच्या समोर टांगतो. त्या गाजराच्या आशेने ते गाढव अधिक वेगाने चालायला लागतं. ट्रम्प यांनी असंच एक गाजर मुनीर यांना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रम्प हे अत्यंत बेभरोशाचे आहेत. त्यांनी दिलेला शब्द ते पूर्ण करतील याची अजिबात शक्यता नाही आहे. काही दिवसापूर्वी ते चीनवर बरसत होते, नंतर ते चीनशी डील करून मोकळे झाले.
राष्ट्राध्यक्षपदाच्या पहिल्या टर्ममध्ये पाकिस्तानचे ट्रम्प यांनी वाभाडे काढले होते. त्यांनी असं म्हटलं होतं की पाकिस्तान हा अत्यंत बेभरवशाचा देश आहे, आमच्याकडून त्यांनी भरपूर पैसे घेतले, परंतु मोबदल्यामध्ये फक्त फसवणूक दिली, थापा दिल्या. इराणचा काटा काढण्यासाठी पाकिस्तानला मजबूत करण्याचं धोरण जर अमेरिकेने याच्यापुढे सुद्धा राबवणं सुरू ठेवलं तर पुतीन यांनी जी संकल्पना मांडलेली आहे की चीन, रशिया आणि भारत यांनी एकत्र यावं आणि या तीन देशांनी एक मजबूत युती करावी, अमेरिकेने जर इराण प्रकरणी पाकिस्तानची मदत करणं सुरू ठेवलं तर पुतीन यांनी हे जे आव्हान केलेलं आहे ते लवकरच प्रत्यक्षात येईल अशा प्रकारची शक्यता आहे. ट्रम्प जे काय म्हणतायत ते प्रत्यक्षात येणं खूप कठीण आहे, हे मुनीर यांना सुद्धा माहिती आहे. मुनीर यांच्या लक्षात आलेलं आहे की ट्रम्प आपल्या कोपराला गूळ लावण्याचा प्रयत्न करतायत, त्याच्यामुळे मुनीरसुद्धा या बोलण्यामध्ये फार येतील अशी शक्यता नाही आहे. याचा अर्थ व्हाईट हाऊसमध्ये जी जेवणावळ झाली त्या जेवणावळीमध्ये 3 कोर्स लंचच्या पलीकडे मुनीर यांचा फारसा लाभ झालेला दिसत नाही आहे. फार फार तर त्यांच्या स्विस अकाउंटमध्ये थोडे बहुत डॉलर आणखी येतील, शहबाज शरीफ यांनासुद्धा थोडे बहुत पैसे मिळतील, याच्या पलीकडे या भेटीचा फार उपयोग होईल अशी शक्यता सध्या तरी दिसत नाहीये. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.